सर्वसामान्य घटकांच्या अडचणी सोडवण्यासाठी अखंड विकास कार्य सुरू राहणं आवश्यक आहे. त्यासाठी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणणं आवश्यक असतं. संसदेत आवाज उठवून दिल्ली दरबारी वजन निर्माण केल्यानंतरच ते शक्य होतं. गेल्या 4.5 वर्षात आपण हे साध्य करू शकलो याचं समाधान आहे. याच कार्यात सातत्य राखण्यासाठी पुन्हा लोकसभेत पाठवण्यासाठी पाठीशी राहा असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. कसबा बावडा इथल्या प्रसिद्ध बावडा मिसळ इथं ब्रेकफास्ट पे चर्चा या उपक्रमावेळी ते बोलत होते. परिसरातील स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून खासदार महाडिक यांच्या कार्याला पाठबळ दिलं.
खासदार धनंजय महाडिक यांनी सर्वसामान्य घटकांशी संपर्क करून त्यांच्याशी थेट संवाद साधण्यासाठी राबवलेल्या ब्रेकफास्ट पे चर्चा या उपक्रमाला उदंड प्रतिसाद मिळतोय. आज कसबा बावडा इथल्या प्रसिद्ध बावडा मिसळ इथं हा उपक्रम होणार असल्याची माहिती मिळाल्यानं स्थानिक नागरिकांनी सकाळी 8 वाजल्यापासून हजेरी लावली होती. खासदार धनंजय महाडिक यांचं आगमन झाल्यानंतर राजाराम कारखान्याचे अध्यक्ष हरीश चौगले आणि संचालक दिलीप उल्पे, माजी नगरसेवक प्रदीप उल्पे, नारायण चव्हाण यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर स्थानिक तरुण मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार महाडिक यांचा सत्कार केला. खासदार महाडिक म्हणाले, केवळ छोट्या बाबींची सोडवणूक करून टिमकी वाजवण्यापेक्षा रखडलेले मोठे प्रकल्प मार्गी लावण्यासाठी आपण दिल्ली दरबारी पाठपुरावा केला. त्याला यश आल्यानं बास्केट ब्रिज मंजुरी, रेल्वे स्टेशन आधुनिकीकरण, विमानतळ विस्तारीकरण आणि विमानसेवेला सुरुवात झाल्याचं त्यांनी सांगितलं. विकास कार्यात सातत्य राखण्यासाठी लोकसभा निवडणुकीत पाठीशी राहा असं आवाहन केलं. त्याला उपस्थितांनी प्रतिसाद दिला. त्यानंतर सर्वांनी चमचमीत मिसळपावची चव चाखत विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी प्रल्हाद उल्पे, नगरसेवक सत्यजित कदम, वैभव माने, पृथ्वीराज महाडिक, विलास पाटील, सचिन चौगले, रुपेश पाटील, राहुल चौगले, पांडुरंग चौगले, सत्यजित रणदिवे, बबलू चौगले, राष्ट्रवादीचे सरचिटणीस प्रशांत पाटील यांच्यासह विविध तरुण मंडळांचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.